ठरवलेलं की मी स्वतःच्या हाताने काहीतरी बनवणार आणि तेच मी बाहेर गरिबांना वाटणार. बघा या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद. आणि आम्ही न सांगता ते आम्हाला बाय करायला लागलेले. मग
टेप तर कमी लावायचं त्याच्या मानाने.
माझं बॉक्स ओपन करल्यावर काय.
नमस्कार, तुमचं करते.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. नवा दिवस, नवा ब्लॉग. तर आज आहे 5 सप्टेंबर आणि आज आहे शिवायचा बर्थडे. ए बाय, बघा तो डान्स करते पा. ओ बापरे, ओ बापरे, एवढा एक्सायटेड होता हा बर्थडे करता की रात्री 12 कधी वाजतील, 12 कधी वाजतील हाच तो विचार करत होता. होणार आहे. तर आजचा ब्लॉग फुल डे असणार आहे, स्किप न करता पूर्ण बघा आणि खूप छान इंटरेस्टिंग आहे. ते तुम्हाला सरप्राईज आहे की आम्ही ते एवढं सगळं का करतोय, कशासाठी करतोय. तर ब्लॉग स्किप न करता, ब्लॉग स्किप न करता
कंटिन्यू.
चला आता मी तुम्हाला दाखवते. आणि हे बघा माझ्या बेडरूमचा अवतार, <laughs> सगळीकडे कपडेच कपडे, कारण खूप सारा पाऊस आहे.
ए मम्मी, मी खिचडी तर भरून घेतली, पण टाकतील टाकायला कोण नाही.
टाकून आपण माई येणार आहे ना आता मदतीला.
ये ये
तर तुम्हाला अरे 2 मिनिटं, हे बघ किती मस्ती याला. घ्या नाचून घ्या. कसं? ओ बापरे, असं बर्थडेचा डान्स चाललाय का? बर्थडे मुळे एवढा डान्स आहे, बाकीचं रात्री नाचून घे. तर तुम्हाला दिसतंय की अंधार खूप आहे, कारण बाहेर खूप ढगाळ वातावरण आहे आणि शिट्ट्या कसल्या. तर हे बघा इकडे असे कुकर चालू आहे. तर मी तुम्हाला सांगते की माझा प्लॅन काय आहे, 2च मिनिटात तुम्हाला मी कंटिन्यू करते.
मला निघायचं, मला निघायचं.
चला आता रेडी होते मी थोडी, कारण काय प्लॅन आहे मी तुम्हाला दाखवते. हा एक सेकंड. हे बघा इकडे दोन दोन कुकर जस्ट झालेले आहे. अजून पण वाफ आहे, ते थंड झाले की त्याच्यात पण काय ते मी सांगते. हे बघा इकडे आहे मस्त गरम गरम खिचडी. एवढी माझी बनवून झालेली आहे, एवढ्या 2 कुकरमध्ये अजून बनते. तर मी करणार काय आहे, एवढी सारी खिचडी घेणार आहे. आणि इकडे मी 50 असे कंटेनर आणलेले, त्या 50 कंटेनरमध्ये तेवढी खिचडी मी पॅक करणार आहे. जर ही कमी पडली तर अजून कुकर लावेल, पण 50 लोकांना तरी मला अन्नदान करायचं आहे शिवायच्या बर्थडे निमित्त. तर आम्ही काय करतो दरवेळेस की बाहेरून विकत घेतो आणि मग ते आम्ही लोकांमध्ये वाटतो. पण ह्यावेळेस मी ठरवलं की मी स्वतः हाताने बनवणार आणि स्वतः पॅकिंग करून बाहेर जे गरीब लोक आहेत, जे सिग्नलवर असतात, लहान लेकरं असतात, त्यांना जाऊन आपण अन्नदान करायचं असं माझ्या डोक्यात आलेलं. तर मग मी एवढी खिचडी बनवली. हे बघा एवढी झालेली आहे.
आता राहिलेले हे 2 कुकर बघते किती भरतात किती नाही, आणि मग ते कंटेनर पॅक करते आणि तुम्हाला थोड्या वेळाने भेटते. त्याच्या आधी मी स्वतः रेडी होऊन जाते, म्हणजे नंतर घाई नाही होणार, कारण आता वाजत आले 11:45. 11:45, हो बरोबर 11:45. तर 12:30पर्यंत मला त्यांना द्यायचं, जेणेकरून जेवायचा टाईम असतो 12:30 1, तर तेव्हा त्यांचं निदान पोट भरेल आणि त्यांना म्हणजे थोडी आत्मा त्यांचा शांत होईल आणि माझ्या मुलाला ते चांगले आशीर्वाद देतील. याच्याकरता माझा आजचा हा प्लॅन आहे शिवायच्या बड्डे निमित्त. तर तुम्ही ब्लॉग असाच कंटिन्यू करत राहा आणि बघत राहा की मी कसं काय करत असते. चला मग.
फायनली माझं सगळं बनवून झालं आणि त्यानंतर आम्ही लागलो कंटेनर पॅक करायला. तर आम्ही काय करत असतो, दरवर्षी शिवायच्या बड्डेला आम्ही अन्नदान करत असतो, पण ते बाहेरून विकत घेऊन आणि मग गरिबांना वाटत असतो. पण यावेळेस मी ठरवलेलं की मी स्वतःच्या हाताने काहीतरी बनवणार आणि तेच मी बाहेर गरिबांना वाटणार. मग मी ठरवलं की खिचडी हे कसं मला पटकन बनवता येईल आणि दोन दोन कुकर करून मी भरपूर सारे कंटेनर पॅक करू शकते. म्हणून मग मी खिचडी बनवण्याचा निर्णय घेतला आणि गरीब लोकांमध्ये डिस्ट्रीब्यूट करूया असं मी ठरवलेलं. आणि मी जे म्हणते ना की त्यात मला आहो साथ देतातच.
आमचे अर्धे कंटेनर भरले, म्हणजे एवढी खिचडी बनवलेली होती तरी पण ती कमी पडली. शेवटी बघा इकडे माई आली, तिने अजून एक कुकर लावला आहे. तर बघू किती होते आता, पुन्हा किती कंटेनर भरतात. आणि इकडे बघा माझी जानू आल्या आल्या बिचारी भांडे घासायला लागली. म्हणून मुली पाहिजे का ग, लगेच कामाला येतात आणि दिसलं की पसारा पडला की लगेच आवरायला लागतात. तर तिने लावली तिकडे खिचडी, इकडे जानूने लगेच भांडे साफ केले आणि तिकडे कंटेनर भरायचं काम चालू आहे की जे तुम्ही बघितलंय. तर आता उरलेले कंटेनर आहे तेवढे भरून घेतो आणि मग बॅग पॅक करतो आणि जातो. तर आता शिवायचे पप्पा गेले तर केळी आणायला, की खिचडी आणि केळी असं द्यायचंय. चला मग असंच ब्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा किती लोक कसे भेटतात आणि कुठे कुठे भेटतात. कामाला डायरेक्ट पंचवटीपर्यंत पोहोचावं लागतं. तर ब्लॉग कंटिन्यू करा.
तर झालं काय, 4 कुकर खिचडी ती कमी पडली, पुन्हा एक कुकर खिचडी लावली आम्ही आणि त्याच्याने कंटेनर पॅक केले. कंटेनर पॅक करत असताना इकडे चाललेली होती मुलांची मस्ती. त्यांचे पप्पा आणि माझा पुतण्या आणि दोघं मुलं अशी यांची मस्ती चाललेली आणि आमचं इकडे चाललेलं होतं कंटेनर पॅक करायचं काम. आणि माझा आवाज तुम्हाला आज चेंज वाटतोय, कारण हो 2-3 दिवस झाले कंटिन्यू आमचं काही ना काही चाललेलं आहे, त्यामुळे मला खूप थकवा आलेला आहे. आणि आज आहे गणपती विसर्जन, त्यामुळे आज पण मला खूप दगदग होणार आहे, त्यामुळे तुम्हाला आवाज जरा बदललेला वाटेल. तर अशा प्रकारे माझे कंटेनर पॅक करून झाले आणि त्यानंतर एका बॅगमध्ये सगळे कंटेनर आम्ही ठेवत होतो. अशा आमच्या 2 बॅग्स भरल्या, टोटल 50 कंटेनर होते. आणि त्यानंतर ठरवलं होतं की पुढे जाऊन आम्ही केळी घेणार, कारण गोड आणि थोडंसं जेवण असं काही देण्याचा आमचा निर्णय होता. मग पुढे गेल्यावर आम्ही केळी घेतल्या आणि घरूनच मी हे खिचडीचे कंटेनर पॅक करून घेतले. तर तुम्हाला ही माझी आयडिया कशी वाटली मला नक्की कमेंट करा की गरिबांना अन्नदान करून मुलांना आशीर्वाद भेटणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि मला तरी वाटते. म्हणून मग मी लहान मुलांना म्हणा किंवा गोरगरिबांना अन्नदान करण्याचा निर्णय घेतला. तर तुम्हाला मग कसं वाटतंय मला नक्की कमेंट करा आणि तुम्ही पण तुमच्या मुलांच्या बड्डेला असं काही वेगळं आयोजित करतात का मला नक्की सांगा. आणि नेक्स्ट बड्डेसाठी पण मला काहीतरी सजेस्ट करा, मी ते नक्की करेल. फायनली आम्ही बॅग भरल्या आणि गाडीमध्ये ठेवण्याचं आमचं काम सुरू झालेलं. पण इथे परम आहे की तो सारखा मध्ये मध्ये करत असतो, त्यामुळे आहो त्याच्यावर थोडे चिडत होते. आणि एवढी मोठी गाडी की जी आम्हाला एवढ्या लोकांना सुद्धा कमी पडली की अक्षरशः आम्ही मागे बसलो सीट खाली करून, माझ्या दोघी पोरी आणि मी. आणि त्यानंतर आम्ही निघालेलो डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी. तर गेल्या गेल्या जो पहिला सिग्नल लागतो आम्हाला उंटवाडी म्हणून सिटी सेंटरचा, तिथेच खूप सारे गोरगरीब होते. आणि जेव्हा ते आले ना, म्हणजे त्या मुलं इतके पळत आले की त्यांना दिसलं की हे काहीतरी वाटत आहे, खाण्याचं वाटत आहे. त्या मुलांनी गाड्या बघितल्या नाही का काहीच बघितलं नाही, डायरेक्ट सिग्नल क्रॉस करून यायला लागले. आणि इकडून आहो ओरडत होते, अरे हळूहळू या, सगळ्यांना भेटणारे, पण नाही. आणि मुलांना इतका आनंद होत होता की नाही आपल्याला काहीतरी भेटतंय. आणि आम्ही खरंच म्हणजे 1:30 वाजला असेल आम्हाला, 1-1:30, की जेवणाच्या टायमामध्येच आम्ही तिथे पोहोचलेलो. आणि सगळ्या मुलांना हे वाटत होतं, त्यांना खरंच खूप असं छान वाटत होतं. आणि माझ्या शिवायचे एक्सप्रेशन बघा. आणि मी का असं करत असते की आपल्या मुलांना जाणीव होईल की आपण किती सुखी आहोत आणि आपल्याला सगळं किती भेटतं. आणि हे गोरगरीब आहेत की त्या बिचाऱ्यांना राहायला सुद्धा घर नाही, तर कपडे, शिक्षण दूरच आहे. हे सगळ्याची जाणीव माझ्या मुलांना व्हावी म्हणून मी त्यांच्या बड्डेला असं करतच असते दर बड्डेला. आणि मागच्या बड्डेला तर मी शिवायच्या एका सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन तिथल्या गरिबांना अन्नदान केलेलं आणि त्याच्या मागच्या बड्डेला अनाथ आश्रममध्ये केलेलं. ह्यावेळेस मी ठरवलं की स्वतः बनवून स्वतः वाटायचं, तर ते दिलेलं. तर याच्यात होती लापशी आणि ती आणलेली होती सिस्टरने, मग तो पूर्ण डब्बा मी तिला दिला. त्यानंतर त्याला म्हटलं चल हे बघ, हे काका आहे की जे थोडे अपंग होते हाताने वगैरे पायाने, त्यांना पण मग दिलं. आणि तेव्हा तिकडे कोपऱ्यात ते मुलं खिचडी खात बसलेले. किती म्हणजे आयुष्य हे असतं ना. आणि ही सगळी जाणीव मी माझ्या मुलांना व्हावी म्हणून मी सगळं देत असते. नंतर इथं होत्या एक आजी म्हाताऱ्या, त्यांना म्हटलं जा बेटा देऊन ये. आणि मी शक्यतो माझ्या मुलांच्याच हाताने अन्नदान करत असते की ते गोरगरिबांचे आशीर्वाद की जे माझ्या मुलांना भेटावे आणि माझ्या मुलांना आमची कदर असावी, जेणेकरून की आपले मम्मी पप्पा आपल्यासाठी किती करतात आणि आपण त्यांना कसं हे करतो. आपण शिकलं पाहिजे, आपण छान राहिलं पाहिजे, कारण आपल्या मुलांना सगळं भेटतं ना, तर ते खाण्याला पिण्याला खूप नखरे करत असतात आणि म्हणजे त्यांच्या अपेक्षा खूप मोठ्या असतात. बघा ह्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद. आणि आम्ही न सांगता ते आम्हाला बाय करायला लागलेले. मग मी म्हटली, थांबा तुम्ही बाय करा, पण मी ब्लॉगमध्ये घेते. त्या मुलांना इतका आनंद झालेला की आम्ही खरंच बघतच राहिलो. आणि माझ्या शिवायचे एक्सप्रेशन बघा तुम्ही, म्हणजे तो डायरेक्ट हँग होऊन जायचा, वाटायचंच विसरून जायचा त्या मुलांना बघून. मग आम्ही गाडीत बसलो की त्याला म्हणायचो, बघ बघितलं ना कसे मुलं आहेत की ज्यांना काहीच भेटत नाही आणि तुला सगळं काही भेटतंय, तर तू कसं राहायला पाहिजे, हे त्याला त्या दिवशी कळत होतं. आणि नंतर वाटून वगैरे आलो, संध्याकाळ झाली आणि मग झाला फर्स्ट केक कटिंग. आता फर्स्ट केक कटिंग म्हणजे असं का, तर यांचे मित्र आहे हे दोघं भाऊ, की जे आम्हाला भावासारखेच आहेत, तर त्यांनी पण त्यांच्या पुतण्यासाठी केक आणलेला. मग पहिला केक तिथे कट झाला शिवायचा. हे दोघं काका आहे त्याचे, ते त्याला केक घेऊन आलेले. आणि तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये पण यांना बघतच असतात, कारण आम्ही फिरायला वगैरे जातो तेव्हा हे राहतातच आणि कुठेही जातो तेव्हा म्हणजे माझे कॅमेरामन आहेत थोडक्यात, असं समजून घ्या. आणि त्यांनी आणलेला इथं मस्त असा बॉम्ब की जो मुलांच्या अंगावर फोडला आणि माझा परम खूप हसायला लागलेला की हे काय, पाऊस आला पाऊस, तर असं काही चाललेलं. मग त्यानंतर सुरू झाला आमच्या घरातला बड्डे आणि एवढी पब्लिक असते ना की घरात मावत नाही. आता हे छोटे छोटे पोरं तरी कमी आहे, बाकीची इकडच्या साईडला बसलेले. खूप सारी मोठी फॅमिली असल्यामुळे खूप सारी गर्दी होऊन जाते आणि जेवढं मोठं घर आहे ना तेवढं कमी पडतं आम्हाला. त्यानंतर माझ्या सगळ्या जेठाण्या, देराण्या, मम्मी, वहिनी, आम्ही असे सगळे माझ्या पोरांना ओवाळतात आणि ही आहे त्यांची मावशी. तर सगळ्यांना ओवाळून झालं की मग होत असते ही केक कटिंग आणि ही आहे त्याची लहानी काकू. तर असं काही आमचं चाललेलं. आणि नंतर इथे केक कापण्यावरून भांडण की परमचं चाललेलं की मीच केक कापणार. खूप म्हणजे इतके डेंजर पोरं आहेत ना माझे. मग सगळी मी ॲडजस्टमेंट केली.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you. आता कोणाच्या बर्थडे आता?
डामा डामा डामा.
आणि माझ्या परमचं एवढं डेंजर काम आहे, ते केकवर ठेवलेले होते दोन डोरेमॉन, त्याचं पूर्ण लक्ष डोरेमॉनवर आणि केक मीच कापणार, माझाच बर्थडे मीच करणार, असं काही त्याचं सुरू. बापरे, इतका डेंजर आहे की माझ्याशिवाय खरंच समजदार आहे की काल त्याने खूप सारं ॲडजस्ट केलं आणि जे पण गिफ्ट यायचं, काही यायचं की ते माझ्या परमलाच पाहिजे होतं. आणि असं काही चाललेलं होतं. पहिले त्याने डोरेमॉन घेतला तिथले उचलून आणि लगेच ते डोरेमॉनच्या खाली लागलेला केक आहे तो खात होता. आणि त्यानंतर सुरू झालं असं काही थोडंसं फोटो सेशन चालू होतं आणि एवढे सारे पोरं होते. पण त्यानंतर आणला पुन्हा थर्ड केक म्हणता येईल हा. आणि सेकंड केक पप्पांचा, थर्ड केक होता हा त्याच्या मोठे काका काकू आहे.
त्यांनी आणलेला, म्हणजे माझे सख्खे चुलत आहेत ते, हे काका काकू, त्यांनी आणलेला तो केक. मग पुन्हा त्यांचा केक कटिंग झाला. म्हणजे असे काल 3 केक कटिंग झाले. हे होते दोघं माझे पुतणे, माझ्या डोक्या एवढे झाले ते पण. आणि नंतर हे आहेत माझे सख्खे मोठे जेठ. आणि असं काही चाललेलं. नंतर हे आहेत जीजू आणि सिस्टर, तिच्या मुली. नंतर मामा मामी, माझी मम्मी, म्हणजे मामा मामी म्हणजे शिवायची मामा मामी. तर असं काही खूप सारे पाहुणे आलेले, खूप सारा बड्डे चाललेला आणि एकामागे एक केक. आणि हे आहे माझे लहाने दीर आणि शिवायची लहानी काकू. त्यानंतर मोठे जेठ त्यांची मुलं, त्यांनी दिलं त्याला हेडफोन. नंतर मावशीने दिले त्याला, तर याला काही मला नाव नाही माहिती पण आहे. त्यानंतर आहे माझी पुतणी की जिने पण त्याला पैसे आणलेले. आणि नंतरचं गिफ्ट होतं ते मामाचं. आणि मी खरं सांगते की हा व्हिडिओ जो चालू आहे ना तो मीच फर्स्ट टाईम बघते की यांनी हा ब्लॉग शूट कधी केला, म्हणजे मलाही माहिती नव्हतं की यांचं बेडरूममध्ये असं काही चाललेलं. आणि शिवाय बघा कसे बॉक्स ओपन करतोय आणि शिवायपेक्षा परम बघा किती एक्साइटमेंटने बसलेला आहे की मला काहीतरी गिफ्ट मिळणार आहे.
बॉक्स तर उघड.
बापरे, म्हणजे ना मला इतकं हसू येतं आहे आता सुद्धा की माझे कार्टून किती डेंजर आहे आणि माझ्या कार्टूनांपेक्षा त्यांचा मामा किती डेंजर आहे. म्हणजे इतकं हसण्यासारखा व्हिडिओ आहे ना, तुम्ही नक्की बघा आणि तुम्ही पण नक्की एन्जॉय कराल की गिफ्ट काय भेटते ना यात तुम्हाला पण नक्कीच इंटरेस्ट येईल.
किती टेप लावून आणला हो. बिचारायला उघडायला मानलं. टेप तर कमी लावायचं त्याच्या मानाने.
माझा बॉक्स ओपन करल्यावर काय निघाला तर पूर्ण कचरा. माझी परमची रिॲक्शन बघा किती हसत होता. आता परमला वाटलं याच्यात गिफ्ट आहे, याच्यात गिफ्ट आहे. पुन्हा परमची घाई सुरू झालेली आणि त्याने मग नंतर पुन्हा ते ओपन केलं आणि पुन्हा बघा काय निघतं काय. म्हणजे इतकं डेंजर आहे ना भाऊसुद्धा माझा की काय, म्हणजे आम्ही इमॅजिन पण नव्हतं केलेलं की तो असं काही करेल. आणि जेव्हा पण केक कटिंग व्हायचा ना, माझं परम म्हणते शिवायचं पहिले चालायचं की मामाने आले अजून केक नाही कट होणार, मामाने आले अजून, पुन्हा त्याच्यात कचरा.
फाडलंय हो त्याने ते बॉक्स.
अरे यार, माझ्या शिवाय इतका परेशान होत होता बघा किती चिडतोय. <laughs> आणि मध्ये पुन्हा एक बॉक्स, त्याला असं झालं अरे यार म्हणजे मामाने किती बॉक्स आणलेले. आणि माझं परम बघा कसा मांडी घालून बसलाय बघायला. आणि तो कचरा तर बघा बेडरूममध्ये केवढा कचरा होत होता, बापरे. अरे यार, पुन्हा पॅकिंग. तो इतका बघत होता. तो म्हणे मला वाटलं की मामाने छोटी गाडी आणली असेल एवढे बॉक्समध्ये बॉक्स ठेवून, पण काय निघतं ना ते तुम्ही पण नक्की बघत राहा. आणि मी पण फर्स्ट टाइमच बघते की काय चाललेलं. सगळ्यांचा हसी मजाक एन्जॉय चाललेला होता. आणि सगळ्यात भारी तर माझा पमा कसा मांडी घालून बसलेला आहे. आणि म्हणून आहे ना हे दोघं पोरं मामाची इतकी वाट बघत असतात ना की मामा केव्हा येईल. अरे बापरे, आता पुन्हा पॅकिंग, हे काय होतं एवढं. आणि ते बघा काय निघालंय त्याच्यात. अरे अजून पॅकिंग, म्हणजे मला सुद्धा माहिती नव्हतं.
काय दाखव, अय काय दाखव, दाखव.
अरे यार, एवढं खोलून काय निघालं, फॅन.
मला सुद्धा आता हसू येतंय. जे मी तेव्हा असते तर किती हसले असते ते बघा. माझा परम लागला फॅन खेळायला. अरे यार, आता हे कुठे चालले बरं दोघं जण पुन्हा? आता बहुतेक बाहेर चालले असतील बरं का हे, कारण ना मी म्हटलेली त्याला, काय रे म्हटलं लेकराला असं हे केलेलं आणि एवढं बॉक्समध्ये त्याच्यात काय निघाला फॅन म्हटलं. पण आम्हाला माहितीच होतं की तो त्याला नंतर गिफ्ट चांगलं हे देणारच. तर मग त्याने बघा एक गिफ्ट की जे गाडीत लपवून ठेवलं होतं, की जे ओरिजिनल म्हणजे खरोखर त्याला ते द्यायचं होतं, पण पहिलं गिफ्ट आहे ते त्याची मजाक होती. आणि तो शिवाय आणि परमचं इतकं मजाक घेत असतो ना, म्हणजे त्यांची खूप मस्ती पण चालत असते. आता दिवाळीला आम्ही घरी जाऊ ना, तिथले ब्लॉगही तुम्ही बघा. आता हे बघा, हे काय आणलेलं होतं, बापरे, रिमोटची गाडी काहीतरी आवाज करते असं. आणि मग इथे चाललेलं परमचं मीच बघेल मीच बघेल, दोघांची भांडणं, मग मलाच मध्ये यावं लागलं. आणि मग मीच त्यांना मग ती कार ओपन करून दिली. आणि बघा फायनली मामाने दिली त्यांना मस्त अशी गाडी की जी रिमोटची आहे आणि छान अशी आवाज करते. पण त्या गाडीचा व्हिडिओ काही माझ्या पमाने घेऊ दिलेला नाही, कारण पमाला असं झालेलं की माझंच आहे माझंच आहे. आणि शिवायचं चाललेलं की काय यार हा सगळं माझंच घेतो माझंच घेतो. त्या दोघांचं इतके भांडणं चाललेले. पण माझा शिवाय खूपच समजदार होता की तो पण त्याला ॲडजस्ट करत होता. आणि असं काही होतं त्याच्या मामाचं गिफ्ट. आणि रात्रीचा जेवणाचा मेनू होता ही मोदकाची भाजी, भात, भाकरी आणि हा जो मसाले भात आहे तो प्रसाद आलेला तर तो. तर असं काही होता आजचा बड्डे. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करा. आणि हा ही जी मोदकाची भाजी आहे त्याची तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि मी तुम्हाला मागे पण म्हटलेली की जेव्हा असा काही कार्यक्रम किंवा काही असतं ना, मी मधली मधली ब्लॉग घ्यायचं खरंच विसरून जाते. म्हणजे विसरून जाते म्हणण्यापेक्षा माझ्या लक्षातच राहत नाही.
तुम्हाला कसा वाटला आजचा बड्डे?
तर तुम्हाला मला नक्की कमेंट करा. आम्ही जे अन्नदान केलं ते योग्य वाटलं का तेही मला नक्की सांगा. आणि मामाने दिलेलं गिफ्ट ते तुम्हाला पण एक्साइटमेंट होती का काय आणलं ते बघायची, नक्की कमेंट करा. चला भेटूया अशा नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट, काळजी घ्या आणि लवकरच भेटू आपण उद्याच्या व्हिडिओत. बाय.